गावाला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल आज आहे गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस. 7 दिवस हे कसे गेले कळायला नाही. तर आज आहे आपल्या घरात पण शेवटची आरती गणेशोत्सवाची. तर चला जाऊया आरतीला आणि आरती करून घेऊया बाप्पाची. आणि ह्या जयघोषाच्या नामघोषात बाप्पाला शेवटचा निरोप देऊन पुढच्या वर्षी देखील लवकर येण्यासाठी आपण आवाहन करूया. आणि बघा, आमची वहिनी आज गेली होती, तिची वंशी चालूच होती, आज पण गेली होती. सानू आली आरतीला बोलवायला. चल ए सानू.
प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरी गौरा. जय देव जय देव.
तर मित्रांनो, आताच आपल्या गावातील गणपती शेवटची आरती झाली. आता थोड्या वेळाने आम्ही सर्व गावकरी मिळून विसर्जनाची तयारी करू आणि म्हणजे विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. तर बघूया ह्या वर्षी आपण काय धमाल मस्ती करतोय विसर्जनामध्ये. तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत एन्जॉय करा. आपल्या जर चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग आता जाऊया, थोड्या वेळात आपल्याला गणपती बाहेर काढायचे. तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता कुठे आपल्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. घरोघरी आता गणपतीची उत्तरपूजा चालू आहे आणि आता उत्तरपूजा झाल्यानंतर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी सर्व गावकरी एकत्र जमतील आणि मग मस्तपैकी धूम थाटामाटात आपली थोडीशी मिरवणूक निघेल आणि थेट आपण जाऊ आपल्या विहिरीवरती आणि तिकडे आपले तलावावरती बाप्पाचं विसर्जन होईल. तर या व्हिडिओ संपूर्ण तुम्ही एन्जॉय करा. खूप धमाल मजा मस्ती करायची आपल्याला. ह्या वर्षीच आपलं विसर्जन एकदम धूमधडाक्यात करायचं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्यं सर्वदा.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्वदा. त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा.
टाकलेस का?
टाकले नैवेद्य दाखवा आणि पाया पड.
तिथं हे
नाही ना, ते काय नाही, फक्त असं हा पाण्याने कर चालेल. नंतर फक्त एक गणपतीची आरती बोलायची. हा. सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. यांतु देव गणा सर्वे पूजा मादाय पवित्र इष्टकाम प्रसिद्ध पुनरागमनायच असे म्हणून अक्षता व फुले श्री गणेश मूर्तीच्या चरणावर व्हावे.
ओम गणेशाय नमः.
सर्वांचे.
ओम गणेशाय नमः.
आणि नंतर त्यानंतर चरणावर वाहून उत्तरेस पाठ हलवावा.
ओम गणेशाय नमः. ओम गणेशाय नमः.
झालं तो उत्तर पूजा झाली. ओम तत्सन्य ब्राह्मा पर्णपासून. हो, जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लाडू मोदक गावाला, चैन पडेना आम्हाला. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती चालले, अरे गणपती चालले, चैन पडेना.
मोरया गावाला, गावाला, आम्हाला, आम्हाला.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या, गावाला चैन पडेना
पुढच्या वर्षी गणपती चालले आम्हाला.
बघा मित्रांनो, इथे आपल्या गावामध्ये विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. बघा, सर्व गावकरी आले, इथे आपले बाप्पा आलेत. आता इथे सर्वांचे गणपती बाप्पा येतील. हे बघा, आणि आता आपले पण बाप्पा आता इथे येतील बाहेर आणि मग सर्व गणपती विसर्जनाला सुरुवात होईल.
मोरया.
मोरया, गावाला, आम्हाला.
गणपती चालले चैन पडेना 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया, गावाला,
गणपती चालले गणपती चालले चैन पडेना 1 2 3 4
गावाला, आम्हाला. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला, अरे गणपती चालले गावाला, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4, अरे 1 2 3 4. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा, अरे अर्धा लाडू चंद्रावर, अरे अर्धा लाडू चंद्रावर, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती,
3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. तर बघा इथे आपल्या बाप्पा विसर्जनाला आलेले आहेत. तिथे आपलं बघा तलाव वगैरे आहे, पण आपण इथे नाही, आपण वरती जातो दरवर्षी. तर तिथे आपण जाणार आहोत गणपती विसर्जनाला. बघा सर्व गणपती आपल्या आलेत लाईनीने, हे बघा. आणि इथे आपल्या गौरीचं विसर्जन इथेच होतं या पाण्यावरती. सो आपण गौरीचं विसर्जन इथेच होणार आहे आणि गणपतीचं विसर्जन आपण वरती करणार आहोत, जाणार आहोत अजून पुढे. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढे इथून बाप्पा आपले मार्गस्थ होत आहेत आणि गौरीचं विसर्जन इथेच होणार आहे. बाप्पा आपले पुढे चाललेत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा आपल्या गावामध्ये 3 गौरी आहेत, तर गौरी मातेचं विसर्जन आता इथेच होत आहे ह्या पाण्यावरती. बघा सर्व आपले गावकरी जमलेत आणि गौरी मातेचं विसर्जन. आणि बघा पोरांची पोहायची मजा बघा, आताच पाण्यामध्ये उतरलेत पोरं, हे बघा. आणि तिथे गौरी मातेचं विसर्जन या ठिकाणी होतंय. पुढे वाटेने बाप्पाच्या विसर्जनाला चाललेत. मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, अरे बाप्पा बाप्पा, अरे गणपती बाप्पा. अरे 1 2 3 4, अरे 1 2 3 4. अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती,
पुढच्या वर्षी
लवकर या. मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. श्री मंगल मूर्ती
दर्शन मात्रे
कामना पूर्ती, जय देव जय देव. परस्मै नारायणाशी समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. कैलास राणा शिवचंद्र मोरे, रवींद्र माता मुक्ती जळावे, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ते आता बाप्पाची आपली सामूहिक आरती झाली आणि आता इथून आपले बाप्पा मार्गस्थ होतील इथे आपल्या गावी जाण्यासाठी. हे बघा, इथे आपलं तलाव आहे. त्या तलावामध्ये आपण दरवर्षी बाप्पाचं विसर्जन करतो. तर बघा आता बाप्पा चा शेवटचा 2025चे बाप्पा आपले चाललेले आहेत. खरंच खूप भारी वाटलं.
अरे गणपती बाप्पा, अरे गणपती चालले
आणि मोरया, गावाला चैन पडेना. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बघा आता एक एक करून बाप्पा आपले मोरया मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया मोरया मंगल मूर्ती. बघा आपला लाडाचा बाप्पा हा देखील आता आपल्या घरी चाललाय. तर खरंच खूप भारी वाटलं की 7 दिवस बाप्पा आपल्या सोबत होता आणि आता अखेर तो आपल्या गावी चाललाय. बोला गणपती बाप्पा मोरया. हे बघा आलोय आपण आपल्या दरवर्षीच्या तलावावरती. इथे आपले बाप्पा विसर्जित होतात. हे बघा एक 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 करून सर्व बाप्पा आपल्या गावी चाललेत.
हे झाडं लागतात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
अरे गणपती चालले, गणपती चालले.
गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया
मोरया, मंगल मूर्ती मोरया मोरया.
गणपती बाप्पा, गणपती चालले.
गावाला चैन पडेना आम्हाला.
2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले, अरे गणपती चालले.
गावाला गावाला. एक करून आपले सर्व गावातील बाप्पा आपल्या गावी जात आहेत आणि हा क्षण आपण आपल्या डोळ्याने पाहतोय. खरंच खूप भाग्य आहे. आणि बाप्पा पुढच्या वर्षी थाटामाटात येण्यासाठी ह्या वर्षी आपले त्यांच्या गावी चालल्यात आणि त्याच जल्लोष, जोश, उल्हास पुढच्या एका वर्षाने आपल्या घरोघरी पुन्हा येतील. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बघा आता आपले घरचे लाडके बाप्पा विसर्जनाला चाललेत. हे बघा आपल्या गावी. आणि बघताय सर्व गावकरी आपले जमलेले असतात हा विसर्जन सोहळ्यासाठी. हे बघा हळूहळू करून एक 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 चालले. मोरया, मंगल मूर्ती मोरया, लवकर या गणपती बाप्पा मोरया. तर बघा मित्रांनो, आपण जे दरवर्षी आपले जे राखी बांधते आपली बहीण, ते आपण आमच्याकडे प्रथा आहे की आपण गणपती विसर्जनाला विसर्जित करतो तलावामध्ये. तर आपण चला हे पण विसर्जित करूया. तर मित्रांनो बघितलं आता आपल्या 2025 जे लाडके बाप्पा होते आपले घरोघरी, ते आज गौरी विसर्जन आज दिवस सातवा होता. यावर्षी 7 दिवस गणपती होते. तर गौरी विसर्जन सोबत आपले लाडके बाप्पा पण गेलेले आहेत आपल्या गावी पुढे त्याच जल्लोषात पुढच्या वर्षी येण्यासाठी. तर मग हे 7 दिवस कसे गेले काही कळालंच नाही. खूप आनंदात जागरण गोंधळ सगळं शक्तितोरण आज आपण रोज गणपती नाचवले, खूप मजा धमाल मस्ती केली. तर असेच हे दिवस सुखाचे दरवर्षी येवो आणि खूप मजा करू आपण दरवर्षी. चला तर मग तुमच्यासोबत आपण बाप्पाला एक विनवणी करूया की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या.
चला तर मग भेटूया असंच पुढे एका व्हिडिओ. तोपर्यंत बघा आपली गावची पोरं कशी एन्जॉय करतात पोहण्यामध्ये. बघा सर्व पोरं आपले उड्या मारतायत. बघा आपण त्या दिवशी पोहलेलो तिथे. बघा गणपतीमध्ये पाणी खूप असतं आपल्याकडे आणि यावेळी काय एकदमच भारी झालंय. त्यामुळे बघा सगळी पोरं कशी पोहतायत, पोहण्याची मजा घेतात. हे बघा खरंच खूप मजा असते. बघा सर्व गावकरी थांबले तिथे आणि सर्वजण गणपतीमध्ये पोहण्याची मजा घेतात. हे बघा, हे बघा.
तर मित्रांनो, आताच आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन संपूर्ण पार पडलेलं आहे. तुम्ही बघितलीत पोरांची पोहण्याची धमाल, मजा मस्ती वगैरे कशी झाली. सगळं खूप भारी उत्साहाचं वातावरण होतं. लाडके बाप्पा आपले पुढच्या वर्षी त्याच जल्लोषात येण्यासाठी आपल्या गावी आता निघालेले आहेत, गेलेत, पोहोचले आता ते आपल्या गावी. तर आपल्याला पूर्ण ते येण्याची आपल्याला आता वर्षभर वाट पाहावी लागणार आहे. तर ठीक आहे, हे 7 दिवस खूप आनंददायी होते. सर्वांनी खूप मजा धमाल मस्ती केली आणि हे 7 दिवस 7 तासासारखे कधी निघून गेले काय कळालं नाही. पण चला तर मग खऱ्यापैकी खूप मजापैकी भारी मजा होती. ह्या तुम्ही पूर्ण गणपती सिरीज तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती एन्जॉय केली असेल. जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या मागच्या व्हिडिओ बघितल्या नसतील तर मित्रांनो सर्वात आधी जाऊन पहिला डे 1 पासून व्हिडिओ बघा. खरंच खूप धमाल मजा मस्ती होती या 7 दिवसांमध्ये. आणि हे 7 दिवस आता आम्ही वर्षभर मिस करू सर्वजण. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you, take care. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला काय करायचं आहे?
सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा हे तुम्हाला ही सर्व सिरीज कशी वाटली.
सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूला
ह्या फायनल व्हिडिओमध्ये तुम्ही मला सांगा व्यवस्थित.
कशी वाटली? हो हो हो, नक्की नक्की. चला तर मग भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये पुढे. तोपर्यंत tata bye bye, see you, take care, bye.